अनेक सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडत अभिनेता अंकुश चौधरीने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तो सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असतो. नुकतीच अंकुशने ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांच्यासाठी एक खास पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. अंकुशने काही फोटो शेअर करत लिहिलंय की ashok saraf हे नाव आमच्या संपूर्ण पिढीच्या आठवणींशी जोडलेलं आहे. त्यांच्या सिनेमांचं फर्स्ट डे फर्स्ट शो बघणं हा माझ्यासाठी आनंदाचा दिवस असायचा. त्यांच्या विनोदी टायमिंगवर फिदा होणाऱ्या लाखो प्रेक्षकांमध्ये मीही होतो आणि आजही आहे. त्यांचे डायलॉग्स, त्यांची स्टाईल, अभिनयातली सहजता, त्यातील बारकावे पाहिले की वाटायचं हे असं आपल्यालाही जमायला हवं. म्हणूनच मी प्रेक्षक, अभिनेता आणि आता दिग्दर्शक अशा वेगवेगळ्या भूमिकांमधून त्यांच्याकडून खूप काही शिकत आलोय आणि अजूनही शिकतोय. माझ्या करिअरच्या सुरुवातीला 1995मध्ये सुना येती घरा या सिनेमात पहिल्यांदा अशोक सरांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळी केवळ त्यांचा अभिनयच नाही तर त्यांची सहजता, सेटवरील त्यांची ऊर्जा आणि कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पाहून मी प्रभावित झालो होतो. त्यानंतर साडे माडे तीनच्या निमित्ताने दिग्दर्शक म्हणून त्यांच्याबरोबर काम करता आलं आणि आता 2025मध्ये पुन्हा एकदा साडे माडे तीन सिनेमासाठी आम्ही परत एकदा एकत्र काम केलंय. राष्ट्रीय पुरस्कार मिळणं हा मोठा सन्मान आहे, पण त्यासाठी कमाल मेहनत आणि कायम दिलखुलास राहण्याची वृत्ती या गोष्टी सोप्या नसतात. पण ashok saraf हे नाव याला अपवाद आहे. ashok saraf सर, तुमच्या कला प्रवासाला सलाम. महाराष्ट्राच्या हृदयात आधीपासूनच तुमचं अढळ स्थान होतं. आज त्यावर पद्मश्रीची मोहर उमटली, असं अंकुशने पोस्टमध्ये म्हटलंय. तर अंकुश लवकरच तब्बल 4 सिनेमांमधून प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. अंकुश आणि ashok saraf यांच्या आगामी पुन्हा एकदा साडे माडे तीन या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.